नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगलीतील मारुती रोडची पाऊस पडल्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. तलावा टाईप कायम पाऊस पडला की सदर मारुती रोडवरती कमीत कमी दोन फूट पाणी असेच असते. याचं कारण काय आहे? महानगरपालिकेच्या ड्रेनेज विभागाने याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण वारंवार पाऊस पडला की अशी स्थिती निर्माण होते. सदर रोडवर वर्दळीचा भाग जास्त आहे. पाण्याचा निचरा होण्यासाठी नगर महानगरपालिकेचे ड्रेनेज विभाग तातडीनं दखल घेऊन ज्या रोडवरची पाणी कायम साठतं त्याचे योग्य नियोजन लवकर केलं पाहिजे. पाऊस पडला की येथे कायम पाणी साचून राहते, त्यासाठी योग्य ती उपाययोजना करणे गरजेचे आहे. आता पाऊस पडला आहे अशी स्थिती निर्माण झाली आहे, तरी आमची महापालिका ड्रेनेज विभागाला महापालिक नगरपालिकेला मा विनंती आहे की सदर जे पाणी साचत आहे त्याचा निचरा होणं गरजेचं आहे, तरी याचा आपण ठोस उपाययोजना करावा अशी मागणी आता नागरिकांमधून होत आहे.